सहाय्य करेल असं गोयल यांनी सांगितलं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्र व्यापार आणि विकास संस्थेच्या सरचिटणीस रेबेका ग्रिन्सपॅन यांची भेट घेतली. बदलत्या जगात व्यापार आणि विकासाला चालना देण्यासाठी आणि नवोन्मेषाला चालना देण्यासाठी संघटनेच्या भूमिकेवर यावेळी चर्चा झाली. तसंच बदलत्या व्यापार गतिमानतेमध्ये ग्लोबल साऊथच्या सहकार्यासाठी भारताच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार त्यांनी केला. युरोपीय महासंघाच्या स्वच्छ, न्याय्य आणि स्पर्धात्मक संक्रमण विभागाच्याच कार्यकारी उपाध्यक्षा तेरेसा रिबेरा यांची देखील गोयल यांनी भेट घेतली. ही भेट फलदायी झाल्याचं गोयल म्हणाले. यावेळी सामायिक समृद्धी आणि शाश्वत विकास साध्य करण्याच्या उद्देशानं भारत युरोपियन युनियन सहकार्य वाढवण्याच्या मार्गांवर चर्चा झाली. भारत EU FTA संदर्भात प्रलंबित मुद्द्यांच्या सकारात्मक निराकरणावर लक्ष केंद्रित करण्यासंदर्भात EUचे व्यापार आणि आर्थिक सुरक्षा आयुक्त मारोश शेफकोविच यांच्याशी देखील विधायक चर्चा झाल्याचं गोयल यांनी सांगितलं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री.